नमस्कार स्वामी भक्तांनो. स्वामीसुत हरिभाऊ यांना स्वामी महाराजांनी स्वमुखाने सांगितले की तुला मी चराचरात व्यापून आहे. मी वारा आहे, पाणीही मीच आहे, मी अग्नी आहे, आकाशही मीच असून पक्ष्यांच्या कंठातून निघालेली शीळही मीच आहे. निरागस बालकाच्या मुद्र्यावरचे हास्यही मीच आहे. कधी मी राम झालो होतो, कधी मी श्रीकृष्ण, तर कधी पांडुरंगही मीच झालो होतो. कधी गणेश, कधी हनुमान, शिवही मीच आहे. असे स्वामी महाराजांनी सांगून स्वामी सुतांना त्यांच्या रूपात सर्व देवदेवतांचे दर्शन देऊन आपले विश्वविराट रूपही दाखवले होते. एकदा स्वामी समर्थ महाराज हाळाच्या ढिगाऱ्यावर बसल्याचे पाहून महाराजांविषयी एका ब्राह्मणाला शंका आली. तेव्हा स्वामी त्याला म्हणाले, अरे मूर्खा, मीच गरुडावर बसलो आहे, शेषावरही मीच बसलो आहे, बासरी वाजवणाराही मीच आहे, बासरीही मीच असून बासरीमधून निघणारा सूरही मीच आहे, अयोध्यापती रामही मीच आहे, मीच विटेवर उभा आहे, कैलासवरही मीच बसलो आहे, वटवृक्षाच्या मुळाशीही मीच आहे. असे म्हणून ब्रह्मांड नायक स्वामी महाराजांनी आपल्या श्रीमुखात त्या ब्राह्मण आपल्या श्रीमुखात त्या ब्राह्मणाला ब्रह्मांडाचे दर्शन घडवले होते. स्वामी भक्त हो, यालाही तुम्ही सहमत असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ महाराज लिहायला विसरू नका. स्वामी भक्तांनो, आज श्रीकृष्ण जन्माष्टमी. मी आपल्याला याची एक छोटीशी कथा सांगणार आहे.
अक्कलकोट जवळच्या एका छोट्या खेड्यात गौरी नावाची एक तरुणी राहत होती. गौरी श्रीकृष्णाची परमभक्त होती. रोज तासनतास भजन गात होती आणि कृष्णाच्या रूपाचं ध्यान करत असे. तिची भक्ती इतकी शुद्ध होती की गावातले सगळेच तिच्या आध्यात्मिक समर्पणाचं कौतुक करीत असत. तथापि तिची भक्ती असूनही गौरीला अनेक अडचणींना सामना करावा लागत होता. तिचं कुटुंब आर्थिकदृष्ट्या खूप अडचणीत होतं आणि तिच्या आईवडिलांना तिचं लग्न ठरण्याची चिंता होती. या सगळ्या अडचणींमध्येही गौरीचा श्रीकृष्णावरचा विश्वास कायम होता. तिला खात्री होती की कृष्ण योग्य वेळी सगळं व्यवस्थित करेल.
एके दिवशी गौरीला अक्कलकोटमध्ये राहणाऱ्या महान संत श्री स्वामी समर्थांविषयी ऐकायला मिळालं. लोक म्हणत होते की स्वामी समर्थांना अद्भुत शक्ती आहे आणि ते भक्तांच्या समस्या सोडवू शकतात. आशेने भरलेल्या मनाने गौरीने स्वामी समर्थांचे आशीर्वाद घेण्यासाठी अक्कलकोटला जाण्याचा निर्णय घेतला. गौरी अक्कलकोटला पोहोचली तेव्हा तिने स्वामी समर्थांना भक्तांच्या गराड्यात पाहिलं. ती मोठ्या आदराने त्यांच्या पायांवर लीन झाली. स्वामी समर्थांनी तिला प्रेमळ नजरेनं पाहिलं आणि विचारलं, मुली, तुला इथे कोणी आणलं? गौरीच्या डोळ्यातून अश्रू येत आपल्या कुटुंबाची परिस्थिती आणि तिची श्रीकृष्णावरील भक्ती सांगितली. तिने स्वामी समर्थांना तिच्या अडचणीवर मार्गदर्शन करण्याची विनंती केली. स्वामी समर्थ हसले आणि म्हणाले, काळजी करू नकोस गौरी, कृष्ण नेहमीच तुझ्यासोबत आहे. तुझी भक्ती त्याच्यापर्यंत पोहोचली आहे आणि लवकरच तो तुझी मदत करेल. गौरी विश्वासाने भरलेल्या मनाने घरी परतली. काही दिवसांनी एक अद्भुत घटना घडली. जवळच्या गावातला एक श्रीमंत आणि धार्मिक माणूस त्यांच्या गावात आला. तो आपल्या मुलासाठी वधू शोधत होता, जो श्रीकृष्णाचा भक्त होता. जेव्हा त्याने गौरी आणि तिच्या निष्ठावान भक्तीविषयी ऐकलं, तेव्हा त्याला वाटलं की तीच त्याच्या मुलासाठी योग्य जोडीदार आहे. लग्नाची मागणी स्वीकारण्यात आली आणि लवकरच गौरीचा त्याच्या मुलाशी मोठ्या थाटात विवाह झाला. हे दाम्पत्य श्रीकृष्णाला आपल्या हृदयाच्या केंद्रस्थानी ठेवत एक आनंदी आणि आध्यात्मिक जीवन जगले. काही वर्षांनी जेव्हा गौरी आणि तिचे पती स्वामी समर्थांचे आभार मानण्यासाठी अक्कलकोटला गेले, तेव्हा स्वामी समर्थ फक्त एवढंच म्हणाले, खरा भक्त कधीही कृष्णाचा त्याग करत नाही. जशी त्याने द्रौपदीची मदत केली तशीच तुझीही केली. लक्षात ठेव, प्रत्येक रूपात, प्रत्येक परिस्थितीत कृष्णाची कृपा नेहमीच त्याच्यासोबत असते, ज्यांचा विश्वास अटळ असतो. ही कथा दाखवते की श्री स्वामी समर्थांच्या दिव्य हस्तक्षेपाने आणि गौरीच्या श्रीकृष्णावरील गाढ भक्तीने तिच्या जीवनात कसा चमत्कारिक बदल घडवून आणला. ही कथा भक्तीच्या शक्तीच्या आणि देवाने आपल्या भक्ताच्या शुद्ध प्रार्थनांना कसे ऐकले याचा सुंदर अनुभव देते. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.